आंतरराष्ट्रीय पातळीवरती खगोलशास्त्रज्ञ म्हणून कीर्ती मिळवलेले जयंत रँगलर जयंत नारळीकर यांचं 20 मे 2025ला निधन झालं. ते मूळचे कोल्हापूरचे. त्यांचा जन्म 19 जुलै 1938चा आणि मृत्यू 20 मे 2025चा, म्हणजे त्यांना 87 वर्षाचं आयुष्य लाभलं. जयंत नारळीकर हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती खगोलशास्त्रज्ञ म्हणून सर्वपरिचित होते आणि महाराष्ट्रामध्ये विज्ञानाचे प्रसारक आणि विज्ञान कथा लिहिणारे लेखक म्हणून त्यांचा लौकिक होता. त्यांनी विज्ञानाविषयी ललित शैलीमध्ये लेखन केलं. नारळीकर हे मूळचे कोल्हापूरचे असले तरी त्यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे बनारस विद्यापीठामध्ये गणित विभागाचे प्रमुख होते, तर आई सुमती नारळीकर ह्या संस्कृतच्या विदुषी होत्या. त्यामुळे त्यांचं जे सगळं शिक्षण आहे जयंत नारळीकरांचं, हे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठामध्ये झालं. या बनारस हिंदू विद्यापीठाची आठवण सांगणारा एक लेख जयंत नारळीकरांनी लिहिलेला आहे. या लेखामध्ये ते असं म्हणतात की हे बनारस हिंदू विद्यापीठ हे गंगा नदीच्या तीरावरती उभा करायचं होतं. तिथं कोनशिलाही बसवलेली होती, पण नंतर कोनशिला बसवल्यावर गंगा नदीच्या पुराचं पाणी या परिसरात आलं आणि मूळचा प्लॅन हे विद्यापीठ गंगा नदीच्या किनाऱ्यावरती उभारण्याऐवजी अन्यत्र हलवावं लागलं. मग या बनारस हिंदू विद्यापीठामध्ये पदवीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर जयंत नारळीकर केम्ब्रिज विद्यापीठामध्ये गेले आणि केम्ब्रिज विद्यापीठामध्ये त्यांनी आपलं संशोधन केलं. केम्ब्रिज विद्यापीठामधलं त्यांचं जे संशोधन आहे ते प्रामुख्यानं खगोलशास्त्रज्ञ म्हणून त्यांचं जे काम आहे ते म्हणजे त्यांनी फ्रेड हॉयल यांच्यासोबत खगोलशास्त्रीय संशोधन केलं आणि या सिद्धांताला हॉयल नारळीकर सिद्धांत असं म्हटलं जातं. हा सिद्धांत काय आहे, तर पूर्वीचा जो विश्वनिर्मितीचा महास्फोटाचा सिद्धांत आहे, म्हणजे त्याला बिग बँग थिअरी असं म्हणतात, हा सिद्धांत नारळीकर आणि हॉयल या दोघांनी हा सिद्धांत नाकारला आणि हा सिद्धांत नाकारून स्थिरवत स्थिती हा नवीन सिद्धांत मांडला. खगोलशास्त्रामध्ये त्यांनी क्वांटम गुरुत्वाकर्षणाचा अभ्यास केला. खगोलशास्त्रामध्ये त्यांनी कृष्णविवरांचा अभ्यास केला आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये Tata Institute of Fundamental Research या ठिकाणी ते एक रुजू झाले.
1988 नंतर त्यांनी आयुका म्हणजे Inter University Centre for Astronomy and Astrophysics या ठिकाणी संचालक म्हणून आपलं काम स्वीकारलं. म्हणजे प्रामुख्यानं या संशोधन कार्यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरती खगोलशास्त्रामधले महत्त्वाचे संशोधक म्हणून त्यांना मान्यता मिळाली. आता ही जी आंतरराष्ट्रीय पातळीवरचं संशोधन करणारे संशोधक आहेत, त्यात आयुकामध्ये म्हणजे हे जे Inter University Centre for Astronomy and Astrophysics आहे, या ठिकाणी 2023पर्यंत ते संचालक होते. आता एका बाजूला त्यांच्या पत्नी ज्या आहेत डॉक्टर मंगला नारळीकर, ह्या देखील गणितज्ञ होत्या. त्याचबरोबर त्यांनी देखील आपलं जे लेखन आहे हे लेखन सातत्याने केलेलं आहे. म्हणजे ह्या नावात हसरे तारे या पुस्तकाच्या मंगला नारळीकर सहलेखिका होत्या, तर पाहिले देश भेटलेली माणसं नावाचं त्यांनी स्वतंत्र अशा प्रकारचं पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरती संशोधक म्हणून काम करत असतानाच जयंत नारळीकरांनी लेखन देखील केलं. हे लेखन मराठीमध्ये केलं, इंग्रजीमध्ये केलं, हिंदीमध्ये केलं आणि त्यांच्या लेखनाचं जे भाषांतर आहे हे रशियन भाषेमध्ये झालेलं आहे, चीन भाषेमध्ये झालेलं आहे, पॉलिश भाषेमध्ये आहे, इटालियन भाषेमध्ये आहे, French, Spanish, Greek, Japan, Hindi, Kannadi, Telugu, Bengali अशा भारतीय आणि आंतरराष्ट्रीय भाषेमध्ये त्यांच्या लेखनाचं हे भाषांतर झालेलं आहे. म्हणजे त्यांनी प्रामुख्यानं विश्व उत्पत्तीशास्त्र आणि विश्व उत्क्रांती या मुद्द्यावरती काम केलं आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये स्टेडी स्टेट थिअरी त्यांनी मांडली. अशा प्रकारचं संशोधनामध्ये जगप्रसिद्ध काम केलं असलं तरी ते कायम जमिनीलगत राहणारे शास्त्रज्ञ होते. कुणाशीही ओळख करून देताना मी जयंत नारळीकर अशी ते स्वतःची ओळख करून द्यायचे. आयुकामधल्या अनेक शास्त्रज्ञांनी त्यांच्या मृत्यूनंतर जे लेख लिहिले त्यामध्ये जयंत नारळीकर हे संशोधक घडवणारे शास्त्रज्ञ होते असा त्यांचा उल्लेख केलेला आहे. प्रामुख्याने स्टेडी स्टेट हा त्यांचा बिग बँग सिद्धांताला आव्हान देणारा जो सिद्धांत आहे हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती सातत्याने चर्चेमध्ये राहिला. त्याने ते बहुभाषिक होते. मराठी, हिंदी, इंग्रजीबरोबरच त्यांचा फ्रेंच भाषेचा अभ्यास चांगला होता, संस्कृत भाषेचा अभ्यास चांगला होता. सायन्स मुक्तांगण विज्ञान शोधिका ही त्यांनी पु ल देशपांड्यांच्या साह्यानं सुरू केली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्याशीही त्यांचे परस्पर संबंध हे चांगले होते. मुख्य म्हणजे त्यांनी लिहिलेल्या विज्ञान कथांना प्रतिष्ठा मिळाली. म्हणजे अगदी सुरुवातीला 1974 साली कृष्ण विवर ही विज्ञान कथा त्यांनी टोपण नावाने लिहिली आणि विज्ञान परिषदेच्या विज्ञान रंजन कथा स्पर्धेमध्ये या कृष्णविवर कथेला पहिला क्रमांक मिळाला. प्रामुख्यानं कराडच्या साहित्य संमेलनामध्ये दुर्गाबाई भागवत यांनी नारळीकरांच्या विज्ञान कथांचा गौरवपूर्ण उल्लेख केला आणि त्यानंतर त्यांच्या विज्ञान कथा महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय व्हायला लागल्या. विज्ञान कथांच्या पाठीमागं विज्ञान कथा हा विज्ञान प्रसाराचं साधन असावं, विज्ञान कथांच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन व्हावं अशी त्यांची भूमिका होती. त्यांनी 27 विज्ञान कथा लिहिल्या आणि या 27 विज्ञान कथांचे 4 कथासंग्रह त्या काळामध्ये प्रसिद्ध झाले. आता हे त्या कथा जशा लिहिल्या त्यांनी त्याच पद्धतीनं त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या. त्या कादंबऱ्यांची नावं आहेत प्रेषित, वामन परत न आला, अंतराळातील स्फोट, व्हायरस आणि अभयारण्य. ह्या सगळ्या पाचही कादंबऱ्या एकत्रित समग्र नारळीकर या नावानं देखील प्रसिद्ध आहेत. ते अजातशत्रू होते. त्यांचा वैचारिक आणि कृतिशीलतेवरती भर होता. त्यांनी विज्ञानविषयक ललितरम्य अशा प्रकारचं लेखन केलं. त्यामध्ये आकाशाशी जडले नाते, विज्ञान आणि वैज्ञानिक, विज्ञानाची गरुड झोप, विज्ञान विश्वातील वेचक आणि वेधक अशा प्रकारची पुस्तकं त्यांनी लिहिली. ते लहान मुलांच्यासाठी देखील सातत्यानं लिहित राहिले. त्यांच्या विज्ञानविषयक कादंबऱ्या ज्या आहेत त्या विज्ञान आणि सामान्य लोक यांना जोडण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांच्या विज्ञानविषयक कथा ह्या केवळ विज्ञानाचा प्रचार करत नाहीत, तर त्या सामान्य माणसांच्या कथा आहेत आणि भविष्यातल्या धोक्यांची जाणीव करून देणाऱ्या कथा आहेत. यक्षाची देणगीमध्ये एका शास्त्रज्ञाचं चित्रण आहे आणि सोप्या शब्दात विज्ञान समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांच्या विज्ञानविषयक कथा ज्या आहेत त्या रंजक आणि विचार करायला लावणाऱ्या आहेत. त्यांनी एक लहान मुलांच्यासाठी देखील लिहिलं. म्हणजे विज्ञान कथेमध्ये विज्ञान आणि साहित्य गुण हवेत असा त्यांचा आग्रह होता. त्यांनी आयुका हे संशोधन केंद्र जास्तीत जास्त लोकाभिमुख बनवलं. त्यांच्या घरावर देखील दूध घड्याळ होतं. म्हणजे लोकांना त्यांचा सत्वशील प्रामाणिकपणा आवडायचा. म्हणजे अगदी त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर देखील त्या वडिलांच्या निधना दिवशी त्यांनी ठरवलेलं आपलं व्याख्यान आहे ते पार पाडलं. सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना त्यांच्याबरोबर कापडी पिशवी असायची आणि या कापडी पिशवीमध्ये ते प्लॅस्टिक गोळा करत राहायचे. म्हणजे आपल्या परीनं हे जग सुंदर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ही त्यांची निष्ठा JRD टाटासारखीच होती, कारण JRD टाटांच्या निधनानंतर टाटा समूहात काम सुरू होतं. त्याच पद्धतीनं जयंत नारळीकरांच्या निधनानंतर आयुकामध्ये काम सुरूच ठेवण्यात आलेलं होतं. तेव्हा त्यांचे यक्षाची देणगी, अंतराळातील भस्मासूर, टाईम मशीनची किमया आणि सूर्याचा प्रकोप हे सगळे कथासंग्रह जे आहेत, हे सगळे कथासंग्रह वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं आणि मानवाला येणारे प्रश्न मांडणं यावरती आहेत. अर्थात नारळीकरांच्या या कामामुळे त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले. त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला, पद्मविभूषण पुरस्कार मिळाला, महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला, कलिंग पुरस्कार, ॲडम्स पुरस्कार, स्मिथ्स पुरस्कार, साहित्य अकादमीनं चार नगरातील माझे विश्व या त्यांच्या आत्मकथनाला साहित्य अकादमीनं पुरस्कार दिला. तर नाशिकला 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. थोडक्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरती खगोलशास्त्रज्ञ आणि राज्याच्या पातळीवरती उत्तम विज्ञान कथा लिहिणारे, समाजाला विज्ञानाभिमुख बनवणारे अशा प्रकारचे ते लेखक होते. त्यांच्या मुली गीता, गिरिजा आणि लीलावती या देखील विज्ञान सेवक म्हणून काम करत आहेत. त्यांनी सातत्यानं भाषणं करणाऱ्या आपल्या सवयीला व्याख्यानबाजी अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. डॉक्टर विजया वाड यांनी त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. तर साहित्य अकादमीने त्यांच्यावरती लघुपट केलेला आहे. त्यांना फाय फाउंडेशननं साहित्य जीवन गौरव पुरस्कार देखील दिलेला होता. तेव्हा विज्ञान लोकाभिमुख व्हावं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती खगोलाच्या क्षेत्रामध्ये संशोधन व्हावं आणि आयोगाच्या माध्यमातून नवीन शास्त्रज्ञ घडवत राहणारे जयंत नारळीकर आहेत, त्यांचा वारसा जपणं म्हणजे आपण समाजाला जास्तीत जास्त विज्ञानाभिमुख करण्यासाठी सर्व पातळीवरती प्रयत्न करणं हाच त्यांच्या चरित्राचा प्रामुख्यानं संदेश आहे.